लोकसहभागातून निंबोरा बुद्रुक येथे साकारले भव्य शालेय क्रीडांगण. मुख्याध्यापक भीमानंद तायडे यांचा स्तुत्य उपक्रम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत निंभोरा बुद्रुक येथे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमान लोकसहभाग व लोकवर्गणीतून उभारण्यात आलेल्या भव्य शालेय क्रीडांगणाचं उद्घाटन जळगाव जामोद पंचायत समितीचे गट विकास अधिकारी मोरे यांच्या हस्ते उत्साहामध्ये संपन्न झालं. घनदाट झाडी आणि नदीकाठावरील 30 गुंठे पडीक जमिनीचा कायापालट करून तयार करण्यात आलेल्या या क्रीडांगणामुळे विद्यार्थ्यांच्या क्रीडा गुणांचं हक्काचं व्यासपीठ मिळालं. 3 डिसेंबर 2025 रोजी मुख्याध्यापक पदाची धुरा सांभाळणारे भीमानंद तायडे यांनी अत्यंत कमी कालावधीत गावाबाहेरील जंगल सदृश जमिनीचं रूपांतर एका सुसज्ज क्रीडांगणामध्ये केलं. मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शालेय व्यवस्थापन समिती आणि गावातील दानशूर नागरिकांनी आर्थिक झळ सोसून श्रमदान करून या क्रीडांगणाची निर्मिती केली. यामध्ये सफाई, कंपाऊंड जाळी आणि प्रवेशद्वार यासारखी कामं युद्ध पातळीवर पूर्ण करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मुख्याध्यापक भीमानंद तायडे सरांनी प्रशिक्षित केलेल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार लेझिम नृत्यानं मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर गावच्या प्रथम नागरिक सरपंच रेखाताई चव्हाण व गटविकास अधिकारी यांनी फीत कापून क्रीडांगणाचं लोकार्पण केलं. यावेळी क्रीडांगणासाठी आर्थिक व प्रत्यक्ष मदत करणाऱ्या सर्व दात्यांचा गटविकास अधिकाऱ्यांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांच्या हस्ते क्रीडांगण परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. मुख्याध्यापक भीमानंद तायडे यांनी भविष्यात हे क्रीडांगण वृक्षारोपण करून अधिक हिरवेगार करण्याची आणि विविध क्रीडा स्पर्धा आयोजित करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने झाली. या सोहळ्याला गट शिक्षण अधिकारी श्रीकांत जोशी, शिक्षण विस्तार अधिकारी व्यवहारे, केंद्र प्रमुख नितीन सातव, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा भारती वाघ, ग्रामसेवक गणेश देशमुख, पोलीस पाटील डॉक्टर उगले, केंद्र प्रमुख योगेश वाघ, मुख्याध्यापक म्हसाळ सर, सुनील हागे, ढोले सर, पत्रकार राजेंद्र ससाणे, मनोज सणांचे यांच्यासह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, रोजगार सेवक, विद्यार्थी, ग्रामस्थ आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक चितोडे, खारोडे, काकडे आणि ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. RC 24 news करिता अनिल भगत, जळगाव जामोद.